अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. महाराष्ट्रात जनावरांची खरेदी विक्री म्हटली की पहिलं नाव घेतलं जातं ते सांगोला जनावर बाजाराचं. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात दर रविवारी भरणारा हा बाजार राज्यातील सर्वात मोठा आणि अत्यंत लोकप्रिय पशु बाजार म्हणून नावारूपाला आलाय. या बाजारात 10 एकराहून अधिक जागा व्यापलेली असून राज्यातील तसेच शेजारील राज्यातील व्यापारी इथं जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी आवर्जून हजेरी लावतात. सकाळी 6 पासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा बाजार सुरू असतो. लांबून येणारे व्यापारी आदल्याच दिवशी जनावरे घेऊन दाखल होतात. बाजारात उपलब्ध असलेली जनावरे कोंबड्या, शेळ्या, मेंढ्या, जर्सी गाई, म्हशी, बैल, रेडे, लहान मोठ्या प्रकारची सर्व जनावरे बाजारात खरेदी विक्रीसाठी उपलब्ध असतात. कोटी रुपयांपर्यंत व्यवहार होतात. बाजारात दर रविवारी प्रचंड आर्थिक देवाणघेवाण होते. शेतकरी, व्यापारी, जनावर प्रेमी सर्वांची प्रचंड गर्दी बाजारात दिसून येते. अत्यंत सुटसुटीत व सुव्यवस्थित व्यवस्था. प्रत्येक जनावरांच्या विक्रीसाठी वेगळा विभाग ठरवलेला आहे, त्यामुळं न गोंधळता व्यवस्थित व्यवहार होतो. रस्सी, खाद्य, औषधे, कृषी अवजारे, जनावरांची उपकरणं यांची स्वतंत्र दुकानं या बाजारात उपलब्ध आहेत. बाजार समितीची चोख व्यवस्था. बाजारात स्वच्छता, सुरक्षा, कर्मचारी व्यवस्था आणि कर प्रणाली अतिशय पारदर्शक आहे. जनावर विकल्यावर बाजार समितीकडून पावती दिली जाते आणि त्याची नोंद ठेवली जाते. जनावर बाजारात आणण्यासाठी कोणताही कर नसून केवळ विक्रीवेळी कर आकारला जातो. सांगोला बाजाराला मिळतो व्यापाऱ्यांचा भरभरून प्रतिसाद. आज सांगोला बाजार महाराष्ट्राच्या पशुपालन क्षेत्रातील केंद्रबिंदू ठरलाय. येथून हजारो व्यापारी आपला व्यवहार पार पाडतात. विश्वास, व्यवस्था आणि सुविधा या त्रिसूत्रीमुळे सांगोला पशुबाजार अव्वल ठरतोय.
नाव विराज राहुल भोसले, गाव अकलूज. ही तीन मसर आणलेला, ही दोन माळशिरसवरून आणले आणि एक खुडूसवरून आणली. बाजार सकाळी 6ला चालू होत आहे, 12-1 पर्यंत फुटतो. हा, आम्ही इथं 5 वर्ष झाले इथं सगळ्यात महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सांगोल्याचा बाजार भरतो.
दोन प्रकारच्या म्हशी आहेत, पंढरपूर आणि मुरा.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.